व महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री Ajay Shirke यांना श्री मोरया जीवन गौरव पुरस्कार व त्याचे वाचन मी करत आहे. मानपत्र.
सुंदर देखावा टिपून घ्यायचा आहे. मोरया जीवन गौरव अध्यक्ष महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन. चिंचवडचं नाव विश्वामध्ये रोशन करणारे हे असलेलं भव्य दिव्य स्टेडियम जिथं IPL matches झाल्या, परवा वन डे झाली, भव्य दिव्य असं कार्य ज्यांच्या हातून घडलं, परमपूज्य मोरया गोसावी यांचा उदंड आशीर्वाद त्यांच्या पाठीशी अजून त्यांना मोठं करेल, चांगले कार्य होतील ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आपण. चिंचवड देखना क्षण सर्व विजयजी संपगावकर, शैलेशजी वाघ विश्वस्त आणि इतर सर्व पाहुण्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. आहे आता आणि ती म्हणजे मिस्टर एशिया, मिस्टर वर्ल्ड आणि मिस्टर करतायत आणि Chinchwad Devasthan Trust सन्मान करते. आपण अतिशय जोरात टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देऊया. त्या आपल्या पाठीमाग देव महाराज आहेत, अजयजी शिर्के आहेत, गुलाबरावजी पोळ आहेत, भक्ती आणि शक्ती आहे आणि आपल्या समोर आपले हे शक्तीचं प्रदर्शन, हा भीमा अवतार, रौद्र अवतार आमच्या समोर सादर केलाय आपण. धन्यवाद. टाळ्याचा गजर करूया. हनुमंतजी गावडे, विश्वासी विठोबा गावडे, वडील पैलवान पाहुणे हनुमंतजी गावडे आणि भारत केसरी हनुमंतजी गावडे यांचा सन्मान होणार आहे आदरणीय गुलाबरावजी पोळ सरांच्या हस्ते. तत्पूर्वी त्यांच्या मानपत्राचं वाचन 2 मिनिट.
देवस्थान ट्रस्टतर्फे देण्यात येणाऱ्या पवनाईचा घाट व महान साधू मोरया गोसावींचे पुनीत वास्तव्यस्थान.
त्यांचा विशेष सन्मान होतोय. आपण टाळ्याचा गजर करायचा आहे. सर्व विश्वस्तांना टाळ्याचा कडकडाट हवाय, त्यामधलं रक्त सळसळतच होतं, त्याची प्रचिती आपल्याला आली आहे. अतिशय देखणा असा ची मागणी होतीये आणि व्यासपीठ टाळ्याचा गजर रोशन करणारा हा विद्यार्थी, त्याचे वडील वास्तुविचार रजत राज्यस्तरीय चिंचवड देवस्थान ट्रस्टीचा आणि ज्या योगामध्ये प्रावीण्य मिळवलेली ही आणि गायक स्वप्नील बांदोडकर, शांतारामजी नांदगावकर, गुरु ठाकूर, विजय नारायण असे 9 अल्बम त्यांनी केले.
चेहरा चेहरा
पार्श्वगायन त्यांनी केले. लागली पैज अशा सर्वातील सागर माथा या संस्थेला देऊ केला दिला तो यांनीच यांच्या मेहनतीने अशा या 181 अपंगामध्ये जनजागृती अभियान केले ते यांनी अपंगांना देण्याची टाळ्याचा कडकडाट करूया. असं तरी जगता जीवनासाठी, पण असं आता अपंग असून अतिशय आवश्यक असणारं हे फळ यांनी महाराष्ट्रात पिकवलं, त्यामुळे अवघ्या विश्वानं त्यांची दखल घेतली आहे. सुमन मुळगावकर, अशोक चक्र विजेते गुरुबच्चन सिंग सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. नातील सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि एड्स प्रशिक्षण 3 वेळा त्यांनी टाळ्याचा गजर करूया. यानंतर श्रीमान चंद्रशेखर भारत घेतलेत आपण टाळ्याचा गजारी. गजानन जहागीरदार दीक्षित सहाय्यक निर्मिती त्यांनी केलेली आहे आणि सई परांजपे दिग्दर्शित हिंदी चित्रपटासाठी सहाय्यक निर्मिती पटली रे पटली, श्री मोरया गोसावी यांच्या पदांची धुपारती, श्री मंगलमूर्ती सर्व पदे आरत्या त्यांना तोंडपाठ आहे, तोंडपाठ.
चला मावशी या पुढे.
मंगल मूर्ती.
आपण शांततेत आणि सावकाश आपण काम चालू ठेवा, शांततेत चालू ठेवा काम. कोणी आपल्या गाड्या घेऊन यायचं नाही. कोणाची तरी हिरो होंडा स्टेजच्या उजव्या बाजूला आहे, शाळिग्रामांची आहे का? घेऊन जावा बाहेर.
जरा लक्ष द्या, त्यांचे येईल ना सगळ्यांचे.
सुरुवात करा. पुरवठा विभागामध्ये काम या सर्व जनते आपण खूप हार्दिक स्वागत, अभिनंदन.